लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडणारे बटाट्याचे कटलेट कसे करायचे हेच आपण पाहणार आहोत. एकदम कुरकुरीत, वरून क्रिस्पी आणि आतून सॉफ्ट असे हे कटलेट आपल्या इथं तयार होणार आहेत. तर एकदम कमी साहित्यामध्ये आपले हे कटलेट तयार होतात, अजिबात तेलकट होत नाही आणि एकदम कुसकुशीत असे हे कटलेट होतात. तर चला लगेच सुरुवात करूया रेसिपीला. तर त्यासाठी इथं दोन मोठ्या आकाराचे बटाटे मी उकडून त्याचे साल काढून घेतलेले आहेत. बटाटे मोठे असल्यामुळे आपण इथं दोनच वापरलेले आहेत. आणि त्याचबरोबर 4 ते 5 आपल्याला इथे ब्रेड स्लाइस लागणार आहे. तर त्याच्या ज्या कडा आहेत त्या कडा आपल्याला इथं सगळ्या काढून घ्यायच्या आहेत. ह्या कडा इथं वाया जात नाही, याचेच आपण ना इथं ब्रेड क्रम्स करून घेणार आहे. तर चारही साईडने आपण सगळ्या कडा आधी इथं काढून घ्यायच्या आहेत. बटाट्याचे म्हटले की प्रकार हे लहान मुलांना सगळ्यांनाच आवडतात, त्यामुळे थोडीशी वेगळी रेसिपी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. ज्या कडा काढल्या होत्या त्याच्याशी आपण क्रम्स करून घेतलेले आहेत. मिक्सरला वाटून कढईत थोडेसे गरम करून घेतलेले आहे. त्याचबरोबर एक पेस्ट करायची, त्यासाठी अर्धा चमचा जिरं, 3 हिरवी मिरची आणि 2-4 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे. खलबत्त्यामध्ये असं कुटून घेणार आहे, त्याचा एक ठेचा करून घेणार आहे. तुम्ही मिक्सरमध्येही करून घेऊ शकता. ज्या ब्रेडचा आपण कडा काढून घेतल्या होत्या ना त्याचे असे आपल्याला इथे तुकडे करून घ्यायचे आहेत. आणि त्याचबरोबर जो आपण बटाटा घेतला होता तो बटाटा मी असा किसून घेतलेला आहे, तुम्ही कुस्करूनही घेऊ शकता. त्याचबरोबर एक गाजर मी इथं किसून घेतलेला आहे. तुमच्याकडची शिमला मिरची असेल तर तुम्ही शिमला मिरची कॉर्नही याच्यामध्ये वापरू शकता. त्याचबरोबर जो आपण ठेचा केला होता तो ठेचा 1 चमचा, हळद अर्धा चमचा, कलरसाठी काश्मीरी लाल तिखट टाकलेला आहे. लहान मुलांसाठी करत असेल तर इथे हिरवी मिरची स्किप केली तरी चालेल. त्याचबरोबर एक मोठा चमचा आपण धना पावडर घेतलेली आहे. त्याचबरोबर चवीप्रमाणे मीठ, थोडंसं चटपटीत होण्यासाठी चाट मसाला आणि फ्लेवरसाठी गरम मसाला टाकलेली. खूप सारी फ्रेश कोथिंबीर बारीक कट करून टाकूया आणि आलं लसूण पेस्ट अर्धा चमचा घालून घेऊया. आता हे सगळे जिन्नस आपल्याला हाताने ना चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. इथं आपल्याला पाण्याचा अजिबात वापर करायचा नाहीये, कारण का बटाट्यामध्येच हे ब्रेड सगळे ना मिक्स होऊन मस्त असा याचा डो तयार होतो. तर आता इथं मस्त असा ह्याचा डो तयार झालेला आहे. त्यात आपण लगेच ह्याचे कटलेट करून घ्यायचे आहे. पाण्याचा आपण इथं अजिबात वापर केलेला आहे. कटलेट करण्यापूर्वी हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं, म्हणजे कटलेट हाताला चिटकत नाही. त्यात आपण इथं ब्रेड रोलचा आकार देणार आहे. तुम्हाला कुठला शेप द्यायचा आहे त्या शेपने तुम्ही इथे हे कटलेट करून घेऊ शकता. तर आपण लंबकृतीमध्ये हे कटलेट मस्त असे करून घ्यायचे. अगदी पटकन तयार होतात, खूप वेळ लागत नाही आणि खायलाही तितकेच टेस्टी असे हे कटलेट लागतात. तशा तऱ्हेने पहिला कटलेट आपला इथं तयार झालेला आहे. तर आणखी कटलेट मी आता इथं करून घेते. तर तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने मी सगळे कटलेट आता इथं एक एक करून करून घेते. तुम्हाला जो आकार द्यायचा तो आकार तुम्ही इथं देऊ शकता. तर सगळे कटलेट आपण इथे तयार झालेले आहे आणि जे ब्रेड क्रम आपण घेतले होते ना त्यातनं आपण हे कोट करून घ्यायचं आहे. तर आपण इथं डबल कोटिंग करून घेणार आहे, त्यामुळे आणखी कटलेट आपले इथं क्रिस्पी होतील. तर आधी ह्या ब्रेडच्या चुरामध्ये ना आपण कटलेट घोळून घेऊया. तर अशा तऱ्हेने अगदी सगळे कटलेट मी इथं ना एक एक करून घोळून घेते.
तर सगळे कटलेट आता आपल्या इथले तयार झालेले आहे. आता आपण पुढची प्रोसेस करून घ्यायची आहे. तर मी ना 2 चमचे इथं मोठे कॉर्नफ्लॉवर घेणार आहे. डबल मेथडने आपण हे कोटिंग करून घेणार आहे, त्यामुळे एकदम क्रिस्पी असे आपले हे कटलेट इथं तयार होतात. थोडंसं मीठ टाकून घेऊया त्याच्यामध्ये आणि त्याचबरोबर थोडीशी काळी मिरी ना त्याची पूड इथं आपण घालून घ्यायची आहे. मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडंसं पाणी टाकून आपण याची स्लरी करून घ्यायची आहे. स्लरी एकदम घट्टही नाही, एकदम पातळही नाही, मध्यम स्वरूपाची आपल्याला ही करून घ्यायची आहे. तर मिक्स करून घेऊया. कॉर्नफ्लॉवर खाली बसतं त्यामुळे चमच्याने हलवून घ्यायचं आहे. तर अशा तऱ्हेने आपली स्लरी तयार झालेली आहे. ब्रेडमध्ये आपण ना जे कोटिंग केलं होतं तेच कोटिंग आता आपण ह्या कॉर्नफ्लॉवरमध्ये आधी ना डीप करून घ्यायचं आहे. एक एक करून सगळे आपण हे डीप करून घेऊया आणि पुन्हा आपण ना जे ब्रेड क्रम्स आहे ना त्या ब्रेड क्रम्समध्ये ना हे घोळून घ्यायचं आहे. म्हणजे एकदम डबल मेथडने आपलं ना हे कोटिंग तयार होतं आणि आणखी आपले कटलेट इथं क्रिस्पी होतात. तर तुम्ही पाहू शकता डबल मेथडने मी ना हे असं घोळून घेतलेलं आहे. तर अशा तऱ्हेने आपले सगळे कटलेट इथं तयार झालेले आहे. तर तुम्ही हे स्टोरी करू शकता, डब्यामध्ये ठेवून ना फ्रीजमध्ये स्टोअर करू शकता. साईडला तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल चांगलं कडकडीत गरम झालेलं आहे. तर हे मोठ्या गॅसवरच आपल्याला कटलेट तळून घ्यायचे किंवा तुम्ही लो टू मीडियम गॅसवरही तळून घेऊ शकता. तर आता सगळे कटलेट आपण ह्याच्यामध्ये घालून घेऊया आणि क्रिस्पी होईपर्यंत आपण हे कटलेट इथं तयार करून घ्यायचे आहे, तळून घ्यायचे आहे चांगले. थोडेसे वरतून कडक झाले तरच कटलेट पलटून घ्यायचे आहे. तर अलटून पलटून आपण हा मस्त कलर आणसपर्यंत हे कटलेट इथे तळून घेतलेले आहे. ते दिसायला किती भन्नाट असे कटलेट आपले इथे दिसत आहे, तुम्ही पाहू शकता. तर मस्त असे कटलेट तयार झालेले आहे. तेल नितळून आपण ना एका चाळणीमध्ये हे कटलेट काढून घेऊया आणि अशा तऱ्हेने राहिलेले सगळे कटलेट ना इथे मी तळून घेणार आहे. तर सगळे कटलेट आता आपण तळून घेऊया. तर सगळे कटलेट इथे तळून झालेले तुम्ही पाहू शकता. दिसायला किती टेम्पटिंग दिसत आहे, कलरही खूप सुंदर असा आलेला आहे आपल्या कटलेटला. तर सर्व करून दाखवते. टोमॅटो केचप बरोबर मी हे सर्व केलेलं आहे. तुम्ही हिरवी चटणी बरोबर इथं सर्व करून घेऊ शकता. तर एकदम कुरकुरीत क्रिस्पी असे कटलेट आपले इथं तयार होतात. तेलकटसुद्धा अजिबात होत नाही, अगदी कमी तेलामध्ये हे तयार होतात. एक कटलेट तुम्हाला इथं तोडून दाखवते, तर पाहू शकता वरून क्रिस्पी आणि आतून खुसखुशीत असे हे कटलेट आपले तयार झाले. खायलाही तितकेच टेस्टी असे हे तयार होतात. तर नक्की तुम्ही ही रेसिपी ट्राय करून पहा. एकदम सुंदर अशी ही रेसिपी तयार होती. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडणारी. भेटूया पुन्हा. Bye bye.